हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत स्प्राऊट कटलेट. त्यासाठी तुम्ही बघा, मी स्प्राउट्स घेतलेले आहेत, मिक्स घेतलेत, एकच नाही घेतलेले. त्याला आपण आता व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. हे पहा, आता मी त्याला व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. मैत्री, मी एक बटाटा बॉईल करायला ठेवलेला होता. आता आपण काय करणार आहोत, हे स्प्राउट सुद्धा थोडेसे बॉईल करून घेणार आहोत. त्यासाठी आपण आता काय करायचं आहे, आपण जिकडे बटाटा ठेवलेला होता ना तिकडेच आपण स्प्राउट चाळणीमध्ये ठेवणार आहोत. पण त्याच्यात एक चाळणी झाकण ठेवूया. 10 मिनिटं आपण ह्याला वाफ काढून घेऊयात चांगली. मित्रांनो, आता हे सगळं बॉईल होईपर्यंत मी काय केलं, इकडे मी कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची बारीक बारीक चॉप करून घेतलेला आहे. आता आपण ह्याला काय करूयात, एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. पाहू शकता तुम्ही, आता मी हे सगळं ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता आपण बघूयात आपले स्प्राउट्स व्यवस्थित शिजलेले आहेत का ते. हे पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित आपले स्प्राउट शिजलेले आहेत. आता आपण ते ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ना काढून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये ना 4 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत आणि आपण याला मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. थोडंसं जाडसरच हवं आहे आपल्याला, त्यासाठी आपण थोडंसं 2-3 वेळाच मिक्सर फिरवून व्यवस्थित वाटून घेणार आहोत याला. हे तुम्ही पाहू शकता, मी हे जाडसरच वाटलेलं आहे, एकदम बारीक नाही केलेलं आहे. आता आपण याला ज्यात आपण कांदा वगैरे टाकला होता, मिक्स केलं होतं, आपण त्यात ट्रान्सफर करूयात. आता आपण यात मीठ टाकूयात. मीठ तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही घालू शकता, जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं. त्यानंतर मी यात हळद टाकलेली आहे. हळद आपण यात मिरची टाकलेली होती, त्यामुळे मी थोडंसं कमी तिखट टाकते याच्यामध्ये. गरम मसाला टाकला आहे मी. आता हे आपण यात ना मी 1 ते 2 चम्मच बेसन पीठ ॲड करणार आहे. मिक्स करूयात व्यवस्थित. आता आपण काय करूयात, मगाशी ना आपण बटाटे बॉईल केलेले बटाटे, हे बटाटे आपण ना हे बटाटे किसून त्या बॅटरमध्ये मिक्स करूयात. हे पहा, आपण हे सगळं यात मिक्स केलेलं आहे. बटाटे आपण किसून घेतलेले आहेत. आता आपण काय करूयात, यात थोडेसे ब्रेड क्रम्स घालूयात आणि आता हे ना आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे व्यवस्थित एकजीव मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करू, त्याच्या ना गोल गोल टिक्की बनवून घेऊयात. हे पाहू शकता तुम्ही, आपण कटलेट बनवून घेतलेले आहेत. आता आपण काय करूयात, यामध्ये आपण ना 1 चमचा मैदा घालूयात आणि अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घालूयात. आता यात पाणी टाकून ना आपण हे मिश्रण थोडं घट्टसर करून घेऊयात, जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला. याच्यामध्ये ना लम्स नाही राहिले पाहिजेत.
तुम्ही पाहू शकता ना, हे तयार आहे. आता मी इकडे काय केलंय, मी ना शेवई घेतलेली आहे. ही शेवई आपण गोड शेवया बनवतो ना तीच आहे. ती थोडी ना आपण बारीक करून घेऊ, जास्त नाही, थोडीशी बारीक करून घेऊ. इकडे आपण पॅन ठेवूयात गरम करायला. तोपर्यंत कटलेट असा ह्याच्यामध्ये डीप करून याला आपण व्यवस्थित शेवई लावून घेऊ. इकडे ठेवू. आता आपण सगळे तयार करून घेऊ. हे पाहू शकता तुम्ही, आपण सगळं लावून घेतलेलं आहे. आता आपण पॅनमध्ये तेल टाकूयात. तेल थोडं गरम होऊ दे. हे पहा, तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण काय करूयात, एक एक कटलेट पॅनमध्ये ठेवून घेऊयात.